Lok news Marathi, आवाज लोकशाहीचा.
जसजशा विधानसभा निवडणुकीची तारीख जवळ येत चालली आहे, तसतशी खानापूर विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवारांमध्ये जोरदार खणाखणी सुरू झाली आहे. एकीकडे महायुतीमध्ये एकापेक्षा एक मातब्बर इच्छुकांचा भरणा झाल्याने तिथे उमेदवारी मिळवण्यासाठी रोज शक्ती प्रदर्शन, आरोप प्रत्यारोप व खडाखडी दिसून येत आहे. तर महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षात कमालीची शांतता पसरली आहे. त्यामुळे महायुतीत रौंदळ तर महाआघाडीत गोंधळ अशी नेमके खानापूर विधानसभा मतदारसंघाचे चित्र निर्माण झाले आहे.
महायुतीमधील घटक पक्ष व सध्याचे विद्यमान सदस्य म्हणून दमदार कामगिरी केलेले दिवंगत अनिलभाऊ बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांनी शिवसेनेकडून उमेदवारीसाठी जोरदार दावेदारी केली आहे. त्यांना पक्षाकडून उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. तसेच नुकताच त्यांना काँग्रेसचे सहयोगी खासदार विशाल पाटील यांनी समर्थन जाहीर केल्याने त्यांची बाजू अधिकच भक्कम झाली आहे.
काही महिने खानापूर आटपाडी सुद्धा एक बाजार बनणार आहे,
तसेच काँग्रेसचा कदम गट पूर्वीपासून बाबर गटाशी घरोबा करून असल्याने या मतदारसंघात काँग्रेसचा आपला स्वतंत्र उमेदवार देण्याची शक्यता जवळपास संपुष्टात आली आहे.
कारण जिथं आमच्यावर प्रेम दिसतंय तिथं आम्हाला प्रेम द्यायचं कळतंय आणि त्यामुळे आम्ही ताकदीनं तुमच्या पाठीशी राहणार आहे. ह्यात काय तुमच्या पाठीशी राहणार आहे, ह्यात काय घाबरायची गरज नाही. प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं, प्रयत्न करणार की तुम्ही आमच्याकडनं उभा राहावं.
उलट महायुतीमध्ये जास्त गोंधळ वाढला व मित्रपक्षांनी निकराचा संघर्ष केला तर सुहास बाबर यांना काँग्रेसने आपले दार उघडून ठेवले आहे. त्यामुळे बाबर गटाची पाणी बोटे तुपात आहेत. आता राहिली गोष्ट भाजपच्या पडळकर व राष्ट्रवादीच्या वैभव पाटील यांची. या दोघा इच्छुकांना महायुतीत जागा वाटप कसे होतंय व कोणते मतदारसंघ कोणाला सुटतात यावर त्यांच्या अधिकृत उमेदवारीचे भवितव्य अवलंबून आहे, नाहीतर बंडखोरी करण्याचा मार्ग खुला आहे. याउलट महाविकास आघाडीतील
खानापूर विधानसभा मतदारसंघातील तिन्ही तालुक्यात प्रभाव असलेला एकही नेता नसल्याने त्यांची मदार वरीलपैकी बाबर, पाटील व पडळकर यांच्या ऐनवेळी काय भूमिका घेतात यावर चित्र स्पष्ट होणार आहे. तसेच आटपाडीचे देशमुख बंधूंचे डावपेच अजून खुले केले नसल्याने त्यांची भूमिका गुलदस्त्यातच आहे व माननीय खा संजय काका अचानक तासगाव तालुक्यातील एखाद्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारीसाठी पक्षश्रेष्ठींकडे शब्द टाकतीलही. संभाव्य उमेदवार सुहास बाबर यांच्यासाठी काँग्रेसने तर वैभव पाटील यांच्यासाठी ठाकरे गट व शरद
शरद पवार गटाने जाळे टाकले आहे. महाआघाडीला जर उमेदवार मिळाला नाही तर उद्धव ठाकरे गटाकडून लोकसभेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील व जिल्हाध्यक्ष संजय विभुते इच्छुक आहेत. तसेच शरद पवार गटाकडून अजून तसे काही संकेत मिळाले नाहीत. परंतु प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील ऐनवेळेस कोणता करेक्ट कार्यक्रम करतात हेही पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. वंचित आघाडीने ओबीसी संघटनेबरोबर हातमिळवणी केल्याने ओबीसी संघटनेचे राज्य पदाधिकारी संग्रामनाना माने यांनी उमेदवारीसाठी चाचपण
सुरू केल्याचे बोलले जात आहे. इतर प्रागतिक पक्ष मनसे, स्वाभिमानी, रासपा, बच्चू कडूंची प्रहार संघटना, डीपीआय, आरपीआय, बसपा हेही आपल्या अस्तित्वासाठी लढण्याची शक्यता आहे. परंतु खरी मुख्य लढत महायुती व महाआघाडी यांच्यातच होणार आहे.
परंतु दोन्ही या गटाचे उमेदवार कोण या एवढेच बाकी आहे. एवढी सर्व चर्चा केली तरीही विधानसभा निवडणूक कोणत्याही पक्षाला, गटाला व उमेदवाराला सहज, सोपी अजिबात नाही, कारण साधे एक एक मत पूर्ण निकाल फिरवू शकते. हे लोकसभा निवडणुकीत दिसून आले आहे.
त्यामुळे विधानसभा निवडणुकीत साम, दाम, दंड, भेद, मीडिया, मॅनेजमेंट सर्व प्रकारच्या हातखंड्याचा यथेच्छ वापर होणार आहे, हे मात्र नक्की.